नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार, राजकीय वर्तुळात खळबळ. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार होत असल्याचा खळबळजनक आरोप करत भाजपचे आमदार परिणय फुके यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. याबाबत त्यांनी एजंटसोबत झालेल्या कॉलची ऑडिओ क्लिप विधिमंडळात सादर केली आहे. प्रश्न का लावायचा नाही, लावल्यानंतर का होणार, काय होणार आहे, अशा धमक्या या ऑडिओ क्लिपमध्ये देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. परिणय फुकेंच्या आरोपानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत, जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. काही नेत्यांचे एजंट यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. या सगळ्या एजंटवर आणि त्या नेत्यांवर आपण कारवाई करणार काय?
माणसाने इतकी धमक ठेवावी की सभागृहामध्ये एखादी गोष्ट मांडली तर मग त्याचं नाव घेण्याची ताकद ठेवावी, नाही तर मग नुसतेच काहीतरी आपल्या
अरे पुरावे आहे ना, पुरावे आहे, ऑडिओ क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे. हे मी.